तुम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपल्या कोणत्या मागण्यांसाठी या ठिकाणी आंदोलन करत आहात?
आज या ठिकाणी संपूर्ण भारतामध्ये देशव्यापी संप आयोजित करण्यात आलेला आहे. त्याप्रमाणे Jalgaon जिल्ह्यातील सर्व बांधकाम क-, घरेलू कामगार, बांधकाम कामगार, मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह आणि इतर, अ, सर्व असंघटित कामगार यांच्यासोबत या ठिकाणी कलेक्टर कचेरीवर एम आर युनियनच्या कार्यालयापासून या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला आणि सर, मा-, केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने जे कामगार कायदे, जे जुने कामगार एकोणतीस कामगार कायदे रद्द केले आणि चार लेबर कोड बिल स्थापन केले. त्या चार लेबर कोड बिलमुळं कामगारांना नोकरीचा हक्क, पगाराचा हक्क, बोनसचा हक्क असे सगळे हक्क त्याच्यामध्ये नाकारण्यात आलेले आहे. आठ तासाच्या ठिकाणी बारा तासाचं काम करण्यात आलेलं आहे आणि ब-, बारा हजार पंधरा हजारापेक्षा जास्त मा-, कामगारांना पगार मिळणार नाही अशा प्रकारची परिस्थिती झालेली आहे. संपाचा हक्क काढून घेण्यात आलेला आहे. तर या स-, सरकारच्या अशा कामगार विरोधी नीतीच्या विरोधामध्ये हे सगळे असंघटित कामगार, घरकाम कामगार, बांधकाम कामगार आणि त्याच्यासोबत संघटित कामगार जे आहेत, जसं य-, मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह आहे, त्यानंतर, अ, सरकारी कर्मचारी आहे, केंद्रीय कर्मचारी आहे, राज्य कर्मचारी आहे, हे सगळे मिळून आज महाराष्ट्र भारत सरकारच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या कार्यालयावर जाऊन अशा प्रकारचे आंदोलन करत आहे आणि आज पूर्ण देशभरामध्ये संप पुकारण्यात आलेला आहे. आणि हा हे जे लेबर कोड बिल आहे हे मागे घेतलंच पाहिजे आणि जुने कामगार कायदे लागू केलेच पाहिजे अशी आमच्या सर्वांची मागणी आहे.
तुमचं नाव आणि पद?
मी विजय पवार, का सी I T यूचा जिल्हा सेक्रेटरी आहे.